खूप जास्त माझे केस गळत होते. त्यानंतर घरीच मी एक तेल तयार केलं आणि ते तेल वापरायला सुरू केल्यापासून खरंच माझ्या केसांची गळती थांबली आहे. जर माझे जुने व्हिडिओ तुम्ही पाहिले ना, एवढूसे माझे केस होते, कारण थोडे वाढले की मला कट करावे लागायचे, केस खराब व्हायचे. पण हे तेल वापरायला सुरू केल्यापासून केसाची क्वालिटी सुद्धा सुधारली आणि मस्त ते लांबायला लागले. त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत आज शेअर करावं.
यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जास्वंदीची फुलं, आणि याचं महत्त्व समजल्यापासून मी याचं झाड माझ्या दारात लावले. माझ्याकडे तेल शिल्लक आहे, त्यामुळे थोडंच तेल बनवणार आहे. 3 जास्वंदीच्या फुलांच्या पाकळ्या मी या तेलामध्ये घातल्या, त्यामध्ये थोडेसे मेथी दाणे घातलेत आणि बारीक चिरलेला कांदा. आता बऱ्याच जणांना ही रेमेडी ऑलरेडी माहिती असेल, पण माझ्या केसांना खूप फायदा झाला, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करते. कांदा एकदम लालसर होईपर्यंत आपल्याला हे कडवायचंय, त्यामुळे आपलं तेल बरेच दिवस टिकतं, त्याला बुरशी वगैरे येत नाही. एक दिवस मी हे सगळं असंच ठेवते आणि नंतर त्याला भरून ठेवते.
या बॉटलमध्ये मी हे तेल भरून ठेवते, कारण हे जे ॲप्लिकेटर याला दिलंय ना, याने व्यवस्थित स्कॅल्पला आपलं तेल लागलं जातं, कारण आपल्याला फक्त स्कॅल्पलाच हे तेल लावायचे. आणि ज्या दिवशी केस धुवायचे आदल्या दिवशी मी तेल स्कॅल्पवरती अप्लाय करते आणि दुसऱ्या दिवशी वॉश करून टाकते.